नमस्कार, मी रंजना पाटील, Thane daily news आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. उल्हासनगर महानगरपालिका क्षेत्रातील धोकादायक इमारत विरुद्ध पावसाळ्यापूर्वी पाहणी करून नियमानुसार कारवाई सुरू करण्यात आली. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
उल्हासनगर शहरामध्ये ज्या धोकादायक इमारती आहेत याच्या बाबतीत दरवर्षी आपण पावसाळ्यापूर्वी सर्वेक्षण करतो, त्याची यादी करत असतो. यादी करून अशा लोकांना नोटिसा देऊन त्या नोटिसाच्या माध्यमातून स्ट्रक्चरल ऑडिट करायला सांगतो. संरचनात्मक तपासणी आपण त्याला म्हणतो. ती जर झाली तर त्या तपासणीनुसार त्याचं वर्गीकरण केलं जातं, अति धोकादायक, धोकादायक किंवा कमी धोकादायक. तर अति धोकादायक ज्या इमारती आहेत त्या नष्ट करणं किंवा त्याचं निष्कासन करणं आवश्यक असतं. तर अशा निष्कासन करण्याची कारवाई मागच्या 3 वर्षापासून आम्ही करत असल्यामुळं मागच्या 2 वर्षात या शहरामध्ये अशी कुठली दुर्घटना घडली नाही. यापूर्वी दुर्घटना घडलेल्या होत्या आणि त्यामुळं याच्या बाबतीत आम्ही महानगरपालिकेच्या वतीनं गेल्या वर्षी देखील लोकांचं उद्बोधन करणारं एक शिबिर घेतलं होतं आणि त्या माध्यमातून स्ट्रक्चरल ऑडिटच्या दृष्टिकोनातून लोकांनी कुठली काळजी घेतली पाहिजे हे देखील सूचना दिल्या होत्या. त्याचबरोबर आम्ही समाज माध्यम आहेत किंवा हे जे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया या माध्यमातून देखील लोकांना याबाबत माहिती देत असतो. या पावसाळ्यात देखील आम्ही पावसाळ्यापूर्वी इमारतींचं सर्वेक्षण सुरू केलेलं आहे. या सर्वेक्षणातून जी माहिती हाती येईल तर बांधकाम विभागाचे अभियंते ही माहिती गोळा करतील, महानगरपालिकेचे मुकादम देखील ही माहिती गोळा करत आहेत आणि यातून ज्या धोकादायक इमारतींना नोटिसा देऊन त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना दिल्या जातील. स्ट्रक्चरल ऑडिट केल्यानंतर त्याचं वर्गीकरण करून आम्ही त्या त्या प्रकारानुसार त्याची कारवाई करणार आहोत.